Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि संध्याकाळी वाजलेले आहेत पाच आणि आता आमचा चालू आहे चहा. तर एकीकडे मी दूध तापवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आणि एक साईडनं मी चहा बनवत आहे. तर आता पाच वाजलेले आहेत आणि चहाचा झालेला आहे वेळ. तर इकडे आपला चहा जो आहे माझा तयार आहे. आणि झोपलेली होती तर मी ठेवून दिला थंडा करण्यासाठी. तर आता इकडे संध्याकाळ झालेली आहे आणि दिवाबत्तीचा वेळ झालेला आहे, तर मी दिवे लावून देत आहे. तर संध्याकाळचे दिवे लावले. चला तर मग सायंकाळचे जे काम आहे, चहा वगैरे ठेवणं, दिवे लावणं, ते झालेले आहेत माझे. आणि आता झाला स्वयंपाकाचा वेळ. तर स्वयंपाकात म्हटलं काय बनवायचं, रोज पोळी भाजी पोळी भाजी कंटाळा येतो बनवायचा. आणि एखाद्या दिवशी तरी काहीतरी वेगळं खावं, तर मी म्हटलं आज मसाले भातच बनवूया मस्तपैकी, सर्व भाजीपाला टाकून जे असेल ते. तर आता मी आज बनवणार आहे masalebhat. तर मी masalebhat बनवताना काय काय टाकते आणि कसा बनवते तुम्ही नक्की बघा. तर मी सर्वात अगोदर जे मला लागते मसाले भातासाठी ते घेऊन घेतलेलं आहे. तर इकडे मी लसण घेतलेलं आहे, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, कांदे, आलू, तुरीचे दाणे होते प्लेटभर ते सुद्धा घेतले आहे, हरभऱ्याचे दाणे, हे सर्व व्हेजिटेबल जे आहे ते घेतलेलं आहे. आणि तांदूळ घेतलेले आहेत, हे बासमती तांदूळ आहे आणि हे मी भिजत ठेवले ते. तर थोडे भिजत ठेवायचे दहा मिनटं, त्यांना काय होते मग आपला जो भात आहे तो मोकळा असा होऊन येते आणि आपल्याला गॅ जास्त पाणी टाकायचं काम नाही पडत. म्हणून अगोदर थोडंसं दहा मिनटं भिजत घालायचा, त्याच्यामुळे मग काम कमी पाणी लागते आणि आपला भात जो आहे मोकळा असा होऊन येतो. तर मी इकडे कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये तेल ता ठेव टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मी अगोदर शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे व्यवस्थित कडक असे होऊन येतील आणि त्याच्यानंतर मग मी टाकणार आहे कांदा. कांदा मी हा जाडसर लांबच चिरलेला आहे आणि हिरव्या मिरच्यासुद्धा मी टाकून दिल्या आहे. हिरव्या मिरच्यासुद्धा मी लांब तशाच टाकलेल्या आहेत, फक्त दोनच जे आहेत ते त्याचे दोन भाग करून टाकलेले आहे, कारण यांना तिखट जास्त लागत नाही, म्हणून मग मी <clears throat> तशाच मिरच्या टाकल्या. म्हणजे मग आपल्याला नंतर लागली तर मिरची तसेच खाऊ शकतो. आणि लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या, लसणाच्या पाकळ्या टाकल्या ना त्याला अशी वेगळीच चव येते. तुम्ही नक्की कर ट्राय करून बघा अशी खिचडी. तर आता मी ते कांदा, लसण आणि मिरची होऊ दिली आहे थोडी आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये ॲड करणार एक चम्मच हळद आणि मीठ टाकणार आहे एक चम्मच.
ते व्यवस्थित फिरून घेणार आहे आणि होऊ देणार आहे थोडंसं तेलामध्ये. आणि त्याच्यानंतर मग मी तुरीचे दाणे जे होते ते धुवून घेतले होते, ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकून देणार आहे. अशा प्रकारे जर आपण masalebhat बनवला तर चांगला हेल्दीसुद्धा राहतो आणि सर्वांना आवडणारसुद्धा. तर आलू आणि हरभऱ्याचे दाणे जे आहेत ते मी धुवून घेतले आणि ते याच्यामध्ये टाकून देत आहे. आता मी व्यवस्थित फिरून घेईन आणि नंतर मग पाच मिनटं याला होऊ देईन थोडंसं. आणि पाच मिनटं हे झालं की मग नंतर मग त्याच्यामध्ये तांदूळ जे आहेत ते टाकून देणार आहे. तर बघा छान असं दिसून राहिलेलं आहे, मस्त आलू दाणे मिरची आपलं होऊन राहिलेले आहे. आणि आता याच्यामध्ये मी टाकणार आहे तांदूळ. तर तांदूळ मी भिजू घातले ते बघा आणखी एक वेळा धुवून घेतलेले स्वच्छ. आता हे तांदूळ आपण याच्यामध्ये टाकलं की आम आपल्याला खिचडी म्हणजे मसाले भातमध्ये जास्त पाणी टाकावे लागणार नाही आहे. एक गळवा जरी पाणी टाकलं तर आरामात आपला भात हे मस्त मोकळा असा होऊन येतो. एक गळवा म्हणजे मी लहान गळवा घेतला होता आणि तो त्याचं पाणी टाकलेलं होतं, कारण अगोदरच ते पाण्यानं भिजलेले होते तर जास्त पाणी त्याच्यात लागणार नाही. तर बघा एवढं मी आपल्या मेजरमेंटनुसार म्हणजे आपल्याला जेव्हा अंदाज आहे त्याच्यानुसार पाणी टाकायचं. जर भिजत घातले तर कमी पाणी टाकलं तरीसुद्धा आपला भात मोकळा असा चांगला होऊन येतो. आता मी गॅस लावून ठेवून दिलेला आहे कुकरवर. तर आता मी कुकरच्या दोन शिट्ट्या फुल पॉवरमध्ये होऊ देणार आहे आणि एक जी शिट्टी आहे ते कमी पॉवरमध्ये होऊ देणार आहे आणि नंतर मग गॅस बंद करणार आहे. अशामुळे आपल्या काय ते भात मोकळा आणि चांगला होऊन येतो. आणि एकदम अशी शिट्टी खोलाची नाही, पहिले अगोदर पूर्ण शिट्टीतली जी हवा आहे ते काढून घ्यायची, त्याच्यानंतरच कुकर भात उघडायचा, नाहीतर मग पूर्ण वाफ आपल्या चेहऱ्यावर येऊ शकते. तर इकडे आपल्या शिट्ट्याच्या झालेल्या आहेत. तर आता मी काढणार आहे खाली खिचडी masalebhat. तर तुम्ही बघू शकता अगोदर जे हवा आहे ते मी काढून घेत आहे, कारण एकदम मग काढलं की हवा तोंडावर येते. तर बघा आपला मोकळा असा masalebhat तयार आहे. आणि जे आपण मिरच्या वगैरे टाकल्या त्या पूर्ण वरच येतात, त्याच्यामुळे ज्यांना मिरची नाही आवडत ते मिरच्या मी काढून घेत आहे वेगळ्या. आणि बघा मोकळा असा भात झालेला आहे, खूप छान आणि मस्त नरम आलेला आहे. असा masalebhat केला कोणी आवडीनं खाईन, मुलंसुद्धा खातात. त्याच्यामध्ये खूप सारे व्हेजिटेबल्स आहेत, आलू, मटर, दाणे, तुरीचे दाणे, हरभरे दाणे, शेंगदाणे सर्वच मी टाकलेलं आहे. तर आता मी इथं काढून घेत आहे सर्वांसाठी. अनुला काढलेलं आहे, माझ्यासाठी काढलेलं आहे आणि आत्यासाठी काढलेलं आहे एक ताट. त्यांना पोळी भाजीसुद्धा देणार आहे, कारण मी पोळ्या केल्या तर दोन तीन मिनिटलं भात पूर्ण खातील नाही. आणि आलू वाटाण्याची भाजी आहे. तर अशा प्रकारे हे त्यांचं ताट वाढलेलं आहे आणि इकडे आम्ही आमच्यासाठी खिचडी काढलेली आहे. तर आता आम्ही आता खिचडी <laughs> अनु मला चारत आहे. तर चला तर मग अशा प्रकारे मी आज रात्रीचा खिचडीच बनवलेली आहे, म्हणजे masalebhatच बनवलेला आहे.
तर आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा.